नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी तेजी आली आहे. आज महाराष्ट्रातील नागपूर या ठिकाणी पाच हजाराच्या घरात टोमॅटो बाजारभाव काय आहे. गेल्या काही दिवसापासून जो टोमॅटो बाजारभाव आपल्याला थंडावलेला होता, आता परत एकदा शेतकऱ्यांसाठी चाळीस पन्नास साठ रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव गेला आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभाव चाळीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. काही ठिकाणी साठ रुपये, सत्तर रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. कॅरेटनुसार जर बघितलं तर गेल्या काही दिवसामध्ये पंधराशे रुपये, दोन हजारपर्यंत कॅरेट गेलेलं आहे. आता येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोचं गणित कसं असणार आहे याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. गेल्या काही दिवसाचा विचार जर केला तर आपण पंधरा ते पंचवीस तीस रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव होता. मे जूनमध्ये तीस पस्तीस रुपयापर्यंत बाजारभाव होता. मे जुलैमध्ये कांदा टोमॅटो बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आणि टोमॅटो बाजारभाव तीसचा पन्नास साठ रुपयापर्यंत बाजारभाव गेला. आता ऑगस्ट उघडलेला आहे. ऑगस्टमध्ये साठ सत्तर रुपयापर्यंत पनवेल असेल, अमरावती असेल, नागपूर असेल या ठिकाणी बाजारभाव गेला आहे. आजचा टोमॅटो बाजारभाव काय आहे याविषयी सविस्तर चर्चा आपण आज करणार आहोत. सुरुवातीला बघूया पहिलं मार्केट, यामध्ये आहे चंद्रपूर मार्केट चारशे तीस क्विंटल अवकाळले सोळाशे ते चौ चौतीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर शहरामध्ये. सरासरी दर जो आहे चंद्रपूरमध्ये सोळा ते चौतीस रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, अहिल्यानगर तीनशे एक्क्याण्णव क्विंटल अवकाळले पाचशे ते अडतीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहिल्यानगर मार्केटमध्ये. सरासरी दर पाच रुपये ते अडतीस रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर पुढील मार्केट संगमनेर मार्केट पाचशे चाळीस क्विंटल अवकाळले दोन हजार ते अडतीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर अहिल्यानगर मार्केटमध्ये वीस ते अडतीस रुपये. पनवेल मार्केट सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पस्तीसशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुणे मार्केट अठराशे तेहतीस क्विंटल अवकाळले एक हजार ते चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये. सरासरी दर हजार ते बेचाळीसशे रुपये आपल्याला दिसत आहे. नागपूर मार्केट पाचशे पन्नास क्विंटल आवक आहे, चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सर्वात टॉप मार्केट रेट आजचा नागपूर या शहरामध्ये आपल्याला टोमॅटो मार्केट रेट आहे. त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. यामध्ये पाटण जो आहे तेराशे पन्नास, श्रीरामपूर तीन हजार, विटा चार हजार, कळमेश्वर पाच हजार, अमरावती तीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी चाळीस पन्नास रुपयाचा टॉप मार्केट रेट आहे. सरासरी दर वीस ते चाळीस रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर अकलूज तीन हजार, वाई तीन हजार, पुणे पिंपरी तीन हजार, चार हजार, पुणे चार हजार, जळगाव चार हजार, पनवेल चार हजार ते साडेचार हजार रुपये, वाईमध्ये तीन हजार रुपये बाजारभाव आहे. पुणे मोशी तीन हजार. हे होते आजचे महत्त्वाचे टोमॅटो मार्केट रेट. आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. धन्यवाद मित्रांनो.